तर अशा प्रकारे मित्रांनो गोठ्यात बघा किती खड्डे, गाय उभा राहण्याचे खड्डे मग दगड भरायचे काम चालू आहे. किती मोठे दगड भरले, ते दगड भरायचे काम चालू आहे, त्याच्या मुरुम टाकायचं. पावसाळ्यामुळे गोठा झाले, पत्र्याचं पाणी पडते पायाखाली, तवा शेण काढा आता भरपूर चिखल असा राडा. शेतकऱ्याचे अशा प्रकारे मित्रांनो जेवण असतं गावाकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, त्यामुळे आता पाऊस सुरू असल्यामुळे जनावरांखाली राडा चिखल भरपूर असे खोल खड्डे पडलेले आहे. त्या खड्ड्यामध्ये आपण आता थोडे दगड आणून मुरुम आणून टाकणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करूया. व गायांखाली गायांचं गोठ्याचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व गोठ्यामध्ये दगड टाकायचं काम, मुरुम टाकायचं काम तुम्हाला कसं वाटलं एक कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागे बघू शकता ते जे शिवबाई इथे थोडं गोठ्यामध्ये जाण्यासाठी रस्ता शेण बाजूला लोटायचे, ते शेण बाजूला लोटून घेऊया. पण त्यानंतर आपण JCB थोडे दगड आणू, मुरुम आणू, त्यानंतर गोठ्याचं काम करून घेऊया. व गाय आपण कशा चारा खात्यात ते पण तुम्हाला कमी करून दाखवतो, कसे जागा केली ते पण तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे मित्रांनो गोठ्यात बघा किती खड्डे, गाय उभा राहणार. आता खड्डे दगड भरायचे काम चालू आहे. किती मोठे दगड भरली, ते हे दगड भरायचं काम चालू, त्यानंतर त्याच्या मुरुम टाकायचं आहे. पावसाळ्यामुळे गोठा झालाय, पत्र्याचं पाणी पडतंय पायाखाली, जेव्हा शेणखत काढला आता भरपूर असा चिखल असा राडा. शेतकऱ्याचे अशा प्रकारे मित्रांनो जेवण असतं गावाकडील. काही अनेक मित्र आपले शहरात व्हिडिओ बघतात. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता दगड लावायचं काम सुरू, त्यानंतर बारीक मुरुम भरायचा. गायांच्या नख्याला पण काही त्रास इजा झाली नाही पाहिजे. अशा प्रकारे आता मशीन आम्ही आता आणलं होतं, त्या मशीनमध्ये दगड आणले होते, तर हे दगड भरायचे काम सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे शेतकऱ्याचं जेवण आहे, शेतकऱ्याचं जेवण असून त्या दुधावर आधारित जेवण आहे सगळं, त्या दुधाला पण बाजार नाही आहे. अशी दगड टाकायचं काम चालू आहे गीताचे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे दगड बसवले आहे. अशा प्रकारे आता राडा झालाय गोठ्यामध्ये. बघा किती खड्डे पडलेले, खड्डे म्हणजे दगड मारायचं काम सुरू आहे. <laughs> गीता ते वैतागला दगड लावायला. बघा अशा प्रकारे दगड लावायचं काम चालू आहे. ते नीट बस, सपाट बस सपाट. गीताच्या वर झाला तुला पालथा मार ना.
हा ना, दगड अरे बस हे.
अरे पण ते दगड इकडे टाक.
एक
हा काय करायचं एक?
दगड नाही, दगड उचलून.
राडा.
राड काढायचा खाली आधी.
गीता त्याला म्हणलं होतं राडा काढून घे. टाक जोरात.
कुठं वय सगळं सगळं भरलं मी. काहीतरी अंडे उचलायला.
हे का मग काढलं तुम्ही?
शिप ती कुठं काढली?
म्हणजे खाली पाईप असेल.
नाही नाही, पाईप नाही, काही नाही, चल. काय <laughs> काय कवर पाय काय आलं? <laughs> आता हे दगड काही बसायला त्याच्या मुरुम टाकायचा भाऊ.
काय मुरुम तर अवघड झालं मग तोंड भरत.
हा दगड.
आता आता कुठं टाकायचं? टाका टाक.
एवढं करू तर विटा बसवल्या असत्या.
विटायला लागले असते, दगड माफत झाले आता.
इथं इथं
नाही, विटा लय वेळ काढावं लागलं असतं. आधी मुरुम टाकून सपाट करून मग.
मुरुम टाकायचं काय? दगड टाकतील का?
ते काय का माहिती माहिती किती झालं का किती झालं का ते.
हे बघा मित्रांनो, आपल्या गीता तात्याने अतिशय सुंदर असं काम केलं. दगड पण गेले, मुरुम पण टाकला, गोठा एकदम स्वच्छ चकाचक करून ठेवला. गायांना पण मस्त वाटतंय आता. गीता भारी झालं ना भाऊ, भारी काम केलं का तू आता? भरपूर सुंदर असं काम झालं आता गायांना.
पुढल्या वर्षी मला टाकायचं यायचं.
पुढल्या वर्षी काय टाका, परत टाकायला अंग पुढल्या वर्षी.
आता काय नाही.
मित्रांनो, गीताने आता भरपूर असं काम केले. दुपारहून झोपला, दगड आणले होते आम्ही घाटात, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितल्यावर धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुन्हा एकदा भन्नाट अशा व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.